2024च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी, लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक 26 एप्रिलपासून नामनिर्देशनपत्र स्वीकारले जाणार आहेत. ते 3 मेपर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला आहे. नामनिर्देशनपत्र सादर करायचा अंतिम दिनांक 3 मे आहे. छाननी 4 मेला होणार आहे. 6 मेपर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि 20 मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या ह्या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणाने आपल्या जिल्ह्यामध्ये 6592 इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ 31,000 च्या आसपास 31,000 आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये 11,000च्या आसपासचा मनुष्यबळ काम करतो आहे. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे 42,900 इतकं मनुष्यबळ याच्यामध्ये काम करते, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते. निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी एक मोठा विषय असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या flying squad, static surveillance team, VST, VVT ह्या सगळ्यांची पूर्णपणानं तयारी झालेली आहे. जिल्हा प्रशासन त्या अनुषंगानं गेल्या महिनाभरापासूनच पूर्णपणानं सज्ज झालेलं आहे आणि या संदर्भामध्ये पूर्णपणानं ह्या ॲक्टिवेट झालेल्या आहेत. जे वेगवेगळी ॲप आहेत त्या ॲपचाही वापर, सी विजिलसारखा ॲप आहे, त्या सी विजिलच्या ॲपचाही मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वापर होत आहे. आजपर्यंत 437 तक्रारी सी विजिलच्या मार्फत प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या निश्चितपणानं 100 मिनिटाच्या आत आपण त्याचा निपटारा करायचा प्रयत्न करत आहोत. Election related seizure management system हा एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचं टूल भारत निवडणूक आयोगानं निवडणूक यंत्रणेच्या हाती दिलेला आहे. यामार्फत अवैध पैसा, मद्य, नार्कोटिक्स किंवा या तत्सम पदार्थ, फ्रीबीज यांचं वाटप असेल तर ते इमिजिएटली कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आवश्यक असलेल्या इन्कम टॅक्स, GST, DRI ह्या सगळ्या यंत्रणांना रोप इन केलेला आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या बैठका झालेल्या आहेत, जिल्हास्तरावर बैठका झालेल्या आहेत, लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत. यामध्ये जे नामनिर्देशनपत्र दाखल करायचं आहे त्या संदर्भामध्ये जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय आहे तिथं साधारणपणाने 100 मीटरच्या आत फक्त 3 वाहनांना प्रवेश दिला जाणार आहे. त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्या 3 वाहनांच्या माध्यमातून किंवा अदरवाईज जास्तीत जास्त उमेदवार सोडून 4 व्यक्तींना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये प्रवेश असणार आहे आणि या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याचं अत्यंत काटेकोरपणानं अंमलबजावणी केली जाणार आहे. निवडणुकीचा खर्च मॉनिटर करण्याच्या संदर्भामध्ये ऑब्झर्वर्स जिल्ह्यामध्ये उद्यापासून येत आहेत. तर त्या ऑब्झर्वर्सच्या मार्फत प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक खर्च पडताळणी पथक आपण निर्माण केलेलं आहे. लोकसभा मतदारसंघासाठी खर्च पडताळणी पथक केलेलं आहे आणि तिन्ही लोकसभा किंवा जिल्ह्याच्या संदर्भामध्ये त्याचं एकत्रीकरण करण्यासाठीही टीम आपण तयार केलेल्या आहेत. या माध्यमातून आदर्श आचारसंहिता, खर्चाच्या संदर्भातली चोख व्यवस्था जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मतदान यंत्राच्या संदर्भामध्ये 15 एप्रिलला पहिलं रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे. जे मतदान केंद्र जे आवश्यकतेनुसार असलेले मतदान केंद्र आहेत, सॉरी मतदान यंत्र आहेत, त्या सर्व मतदान यंत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मतदारसंघामध्ये ऑलरेडी पोचलेले आहेत. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्या उपस्थितीमध्ये रँडमायझेशन करण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूम त्यांच्या उपस्थितीमध्ये उघडण्यात आलेली आहे. त्यांची मुवमेंट त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी ते EVM गेलेले आहेत त्या ठिकाणीही राजकीय पक्षाच्या उपस्थितीमध्ये ते सील करून स्ट्रॉंग रूममध्ये सील केलेले आहेत. स्ट्रॉंग रूमसाठी आवश्यक असलेला जो बंदोबस्त आहे तो भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या स्केलमध्ये आहे, त्यामध्ये कुठलीही कमतरता नाही. जिल्ह्यामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये मतदान केंद्र मतदान यंत्र उपस्थित आहेत. या मतदान केंद्राला जर ॲडिशनली जर नॉमिनेशनच्या नंतर आवश्यकता भासली ॲडिशनल बॅलेटिंग युनिटची तर त्याची उपलब्धता जिल्ह्यामध्ये आहे. त्याशिवाय काही आणखी ॲडिशनल लागली तर ते इतर जिल्ह्यातून किंवा राज्यातूनही माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत जिल्ह्याला प्राप्त होणार आहे. जिल्ह्यामध्ये मतदारांची संख्या 66,32,000च्या आसपास आहे. तर साधारणपणाने ही जी मतदारसंख्या आहे ती मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे की त्यांनी 18, 19 आणि 20 हे 3 दिवस जरी सुट्टीचे येत असले, 20 तारीख हा मतदानाचा दिवस आहे, सोमवार आहे, तरीसुद्धा त्यांनी येऊन इथं मोठ्या प्रमाणावर मतदान करावं असं माझं आपल्यामार्फत त्यांना आव्हान आहे. जिल्ह्याचा जर लोकसभा मतदारसंघ आढावा घेतला तर ठाणे जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी कमी होते हे आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण आपल्यामार्फत माझं सगळ्याच मतदारांना आव्हान आहे की त्यांनी त्यांच्या मतदानाचा पवित्र हक्क आहे तो या दिवशी येऊन आपण तो हक्क बजवावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.